sanyuktamaharashtra अशी चळवळ होती की जिथे कुठल्याही एका पुढाऱ्याचं नेतृत्व नव्हतं, म्हणजे सामुदायिक नेतृत्वाची चळवळ होती. म्हणजे आपल्याला तुलना जर करायची झाली तर थोडं मागे जावं लागेल इतिहास काळामध्ये. पुण्यात ज्या वेळेला नारायणराव पेशव्याचा खून हा राघोबा दादांनी आनंदीबाईंनी घडवून आणला आणि त्यावेळेला आता कोण बसणार गादीवरती, आता राघोबाच. परंतु त्या काळातल्या पुण्यातल्या सुज्ञ लोकांनी असं ठरवलं की तो बसता कामा नये, मग कोणाच्या नावाने राज्य करायचं, तर नारायणराव पेशव्यांची पत्नी गंगाबाई ही त्यावेळेला गर्भवती होती, तर त्या गर्भाच्या नावानं राज्य करूयात, त्याच्या नावानं वस्त्र त्यांनी आणली साताऱ्यावरून छत्रपतींच्याकडनं. हा एक वेगळा इतिहास आहे महाराष्ट्राचा. आणि मग कोणाचं काम, नेतृत्व कोणी करायचं, मग गर्भ काय सांगू शकत नाही. तर एक शब्दप्रयोग आपल्याकडे आला, बारा भाई, बारा लोक एकत्र आले, म्हणजे बारा म्हणजे बाराच असतील असं नाही, एक दोन मागे पुढे होतील, पण खरोखर इतके लोक एकत्र आले आणि त्यांनी एक संयुक्त नेतृत्व कसं असू शकतं याचा धडा घालून दिला आणि राघोबाच्या मनसुब्यांना तुरुंग लावला. तर तशा प्रकारचं संयुक्त नेतृत्व त्या काळामध्ये महाराष्ट्रात आलं चळवळीमध्ये, असं आपण निश्चितपणे म्हणू शकतो.